अनिल दादा हाय ताई. हाय अनिल दादा, नमस्कार, स्वागत आहे. झालं का जेवण तुमचं? कशा आहात आपण? हो झालं ताई तू जेवण. हो का? नमस्कार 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 नवनाथ दादा. <clears throat> जेवण झालं का तुमचं? झालं का? नाही अनिल दादा, नाही जेवण झालं, आत्ता झाले दवाखान्यातून. Like done, thank you Navnath दादा. झालं का तुमचं सगळ्यांचं जेवण? दवाखान्यात का बरं? अरे दवा चमक भरली रे मला इकडं. आत्ता दोन इंजेक्शन घेऊन आले बघ आणि या गोळी खाल्ले. हे बघ, ऐक, चार तासाने फरक पडेल म्हटला. हे गोळ्या दिल्या नाहीत डॉक्टरने. तू बस खाली, खाली बस, खाली बस, खाली बस म्हणलंय. गोळ्या पडल्या बघ, खाली उचल.
यश दादा नमस्कार, स्वागत आहे. हे बघ, आता एक गोळी खाल्ली, गोळ्या दिला नाही. चमक भरले, काय कळना, हालता येईना मला, काय नाही, काय खरं नाही. दोन इंजेक्शन दिला नाही. जा तू खेळ जा. जय शिवराय ताई. रुपेश जय शिवराय. झालं का जेवण? नाईट करून परत डे शिफ्ट आहे आज तीन वाजेपर्यंत. हो का? फणी दादा जय शिवराय. गौरव दादा नमस्कार, स्वागत आहे. सगळ्यांनी लाईक करा प्लीज, सगळ्यांनी पटापट लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणून मी आज लवकर लाईव्ह घेतलीच नाही, कसे तरी व्हिडिओ टाकले दोन तीन. जेवण झालं माझं, तुमचं झालं का जेवण ताई? नाही जेवण झालं माझं. मी आत्ता आले दवाखान्यातून, संभवला आणलं तिथून, तिथून संभवला ट्युशनला सोडलं आणि आले घरी, गोळी घेतली आणि बसले आता. संभव येईल दीड वाजता तेव्हा जेवण. प्रेस मार्की सगळं झालं मारून. चमक म्हणजे अशी की साधं कपड्यांना साबण लावायला ये नाही मला, साधं तांब्या उचलं नाही एवढी चमक. काय सांगायचं, पिल्लूला इकडं तिक इथून तर उन्हातून तिकडं दवाखान्यातपर्यंत चालत नेलंय पोरीला माझ्या. रुपेश भाऊ नमस्कार, जय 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 महाराष्ट्र, जय Shivray. Like done, thank you दादा. आपलं जेवण झालं का? हॅलो, आपण कहाँ से हो? मैं रत्नागिरी से हो भैया. लाईक करा सगळ्यांनी पटपट पटपट, सगळ्यांनी लाईक करा. सी सीवरून खाली या, लाईक कमेंट सबस्क्राईब करा. असं असं करत पण नाही साधं, एवढं चमक भरती मारले. चार तासाने फरक पडेल म्हटला, अजून काय चार तास झाले नाही, आत्ता असे दोन तास झालेत, अजून दोन तास, चार तासाने म्हटलं फरक पडेल. दोन इंजेक्शन दिला नाहीत, नाही फरक पडला तर संध्याकाळी सहा वाजता परत फोन कर, नाही तर बोलवलं नाही. आज खूप उशीर आले लाईव्हला. हो, मलाच तब्येत बरोबर नाही आहे, काय करू. चमक भरली. लाईक केलं ताई, सर्व आयडिया धन्यवाद. अवघड आहे बाबा, काय लय अवघड आहे बाबा, काय सांगायचं. श्वास पण घेवत नाही बघ ना, श्वास पण घेव ना मला. लाईक करा सगळ्यांनी पटपट. किती वेळचा श्वास रोखून धरलाय रे, असा घ्या घ्यायला गेला तरी होतोय. Like done, thank you. Like केला आहे, धन्यवाद सचिन दादा. सगळ्यांचं जेवण झालं का? सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत.
तो म्हटला काय जड उचलू नका चोवीस तास. जड काय उचलायचं नाही, उशी घ्यायची नाही डोक्याखाली. जास्त दगदग करू नका मला म्हणतो, जास्त दगदग करू नका. डॉक्टर म्हणतात जास्त दगदग नका करू. चला पटपट लाईक करा. दवाखान्यामध्ये जायचं असतं. अरे सचिन दादा, दवाखान्यात जाऊन दोन इंजेक्शन घेतले आताच. कोणी काय पण पाय त्यांच्याकडून पाय उचलून नाही येत रे नवनाथ दादा. इथं काय गाव नाही हा इथं पाय उतरायला. काय माहिती, बघायला पाहिजे कोण आहे का.
मला तुला घेऊन जायला सांगितलं
पाय पण उतरत नाही, कारण की त्यांना पण त्रास होतो ना. पायवाल्यांना, पाय पायालू माणसाला पण त्रास होतो ना चमक उतरताना. गप. बेकार रे चमक, लय बेकार. गप पिलू, जाऊ नको बाहेर. हाय नमस्कार. चला पटपट लाईक करा सगळ्यांनी. संतोष मामा नाही आले वाटतं. देवाला हार करायचा आहे, ते अजून हार नाही केलाय. तर संभव आल्यावर करीन आज गुरुवार. रुपये जेवण केलं का? आमची शिष्ट चमक झाल्यानंतर पाय उतरवते, पायालू आहे ते. हो का? हो का गौरव दादा? फणी दादा, झालं जेवण माझं. आता थोड्या वेळाने जरा संभव आला की हे करणार, जेवण करते आणि आराम करते. रुपेश कामावर जायचं असेल की. संतोष मामा यायला लागलेत वाटतं, कारण की लाईक वाढायला लागले. संतोष मामा आले.
हो बाबा, कामाला आलो आहे आता. सीसीवरून खाली लाईक कमेंट सबस्क्राईब करा. चला पटपट लाईक करा. बरोबर रुपेश भाऊ. सगळेजण कुठे गेले, गायब झाले काय माहिती. वरून खाली या. आहे मी करतो कमेंट. कुठे बाकीचे कुठे गेले काय माहिती. सीसीवर पण आहेत पण कोण करत ना कमेंट. चला पटपट लाईक करा. ए गप ग पिलू. चला पटपट लाईक करा, लाईक करा. कबड्डीचा कालचा व्हिडिओ बघितला, लय आगाव आहे. कशी बसली होती बाहेर बघितला ना, कशी बसली होती. अजिबात ऐकत नाही नवनाथ दादा ती, बरं का. लय आगाऊपणा करते. कुठं कुठं लक्ष ठेवायचं मला कळत नाही बघ. ऐक, लय त्रास देतात रे पोरं पण, दोघं पण मला लय त्रास देतात. आता एकटी आहे ना तर बसले तरी शांत येते बघ, खेळते. संभव आला ना की लय गॅलरीत पळतात आणि सारखं त्रास देतात. झोपलीत ना जरा झोपायला लागली ना तर त्यांना घेऊन झोपते मी थोडा वेळ दरवाजा बंद करून. काय जेवण काय काय नाही रे बाबा, अजून जेवण बनव, जेवायचंय, जेवले नाही अजून. लाईक करा सगळ्यांनी.
चला पटपट. जंगम वडापाव, जंगम वडापाव नाही आहे, जंगम वडापाव संपला कालच. या जेवायला, चालू द्या जेवण. सत्तावीस number like done, thank you. Satyajit दादा लाईक करा, लाईक. सत्यजित दादा लाईक करा. एकोणतीस number like done, thank you. काय जेवण आहे सत्यजित दादा? हाय नमस्कार ताई. नमस्कार सुचित दादा. व्हेज पुलावा हो का? सुचित दादा जेवलं का जेवण? ताई काय होत तुला, बरं नाही का? नाही रे, चमक भरले रे चमक. आत्ता आले दवाखान्यात दोन इंजेक्शन घेऊन. जेवण झालं का तुमचं? नाही जेवण झालं अजून, दीड वाजता. पण मला जंगम वडापाव नाही दिला हो. कसा देऊ हो तुम्हाला जंगम वडापाव? जंगम वडापाव तिकडं ये येपर्यंत सडून जाईल, त्याची टेस्ट पण राहणार नाही. होय झाले जेवण ताई. लाईक करा सगळ्यांनी पटपट. बरं का मटन, बकरा मटण आहे हो का? खा खा बाबा. चला पटपट लाईक करा. बकऱ्याचं मटण नाही बाबा माझं, मी खात नाही गुरुवारचं. मी खात नसते गुरुवारचं बकऱ्याचं मटण. लाईक केलेली लाईक काढून घेतलेली आहे बरं का. तर चला पटपट पटपट लाईक करा, कमेंट करा. फुलपाखरू नमस्कार ताई. नमस्कार ताई. जंगम वडापाव तुमच्यापासून जवळ आहे का? हो, जंगम वडापाव माझ्यापासून जवळ आहे. तर एवढा पण जवळ नाही आहे एकदम. सी सीवरून खाली लाईक कमेंट करा. कशा आहात ताई? मस्त. सुचित दादा मस्त, मजेत. विलास दादा, फणी दादा. विलास नमस्कार. चला पटपट लाईक करा. लाईक करून आलोय ताई. धन्यवाद धन्यवाद सुचित दादा. चला पटपट लाईव्ह लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवर जाऊन व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. तसंच बाजूच्या येस बटनावर सुपर चॅट करा. आणि कुणाला माहीत नसेल दुसरा चॅनल तर नवनाथ दादा दुसऱ्या I D दुसऱ्या चॅनलची लिंक टाक रे नवनाथ दादा. माझ्या दुसऱ्या चॅनलची लिंक टाक नवनाथ दादा. चॅनल होतं दुसऱ्या चॅनलची लिंक टाक स नवनाथ दादा. एलकोट एलकोट जय मला जय शिवराय. दुसरा पण चॅनल आहे माझा. मी रात्री सा अकरा ते साडे अकरा त्याच्यावर लाईव्ह घेत असते. परत किती वाजता लाईव्ह? परत संध्याकाळी चार वाजता घेतली तर, नाहीतर सातची आहे, नऊची लाईव्ह. मामा जय शिवराय. माझ्या चॅनलचं जो नाव आहे ना तो टाक ना तिथं, आणि पुढे टाक हे दुसऱ्या आय डीचं चॅनलचं नाव आहे म्हणून.
मयुरीता ते बघा टाकलंय नवनाथ आपल्या संतोष मामाने टाकलंय माझ्या दुसऱ्या चॅनलची आय डीचं नाव टाकलंय मयुरी ताई म्हणून. मयुरी ताई असं नाव आहे दुसऱ्या चॅनलचं. बरं टाकतो. टाकलं संतोष मामाने नवनाथ दादा. मामा धन्यवाद. सात लाईव्ह ला नाहीच येणार ताई. बरं बरं. एकदम साधं सोपं आहे, शॉर्टकटमध्ये नाव आहे ते हे. मयुरी ताई म्हणून असं दुसऱ्या चॅनलचं नाव आहे माझ्या. तिथं जाऊन पण सब करा. चला पटपट लाईक करा सगळ्यांनी. रुपेश बंधू जय जिजाऊ जय शिवराय. ग पिलू. सचिन नाही आला का? आणि सनी बंधू नमस्कार. चला सीसीवरून खाली आला, एक कमेंट सबस्क्राईब करा पटपट. म्हटलं चला संभव शाळेतून येईपर्यंत मी कामात आहे ताई, पुढच्या लाईव्हला येईन. बरं बरं मामा नमस्कार. चार वाजता घेतली तर घेईन लाईव्ह, नाही तर डायरेक्ट सात वाजता घेईन. ऑल लाईक ताऊ. लाईक केलंस? कधी केलंस लाईक? सतीश दादा जेवण झालं का? हो सतीश दादा आपलं जेवण झालं का? सत लाईव्ह सगळ्या I D like कर की सच्या. सचिन दादा जय शिवराय. सचिन कुठं चाललंय? सतीश दादा लाईक येऊ द्या तुमची पण. सचिन कुठं चाललंय? सगळ्यांनी लाईक करा. सच्चा कुठल्या काना कोपऱ्यातला I D ठेवले असेल त्या आय डीने लाईक कर. सगळ्या आय डीने लाईक करा सर्वांनी. दीदी मी लाईक करून अर्धे अर्धे झाले, वाढत नाही म्हणून परत केलं, पुन्हा डिलीट करून परत लाईक केलं पुन्हा तेव्हा कुठे वाढले. हो का? सीसीवरून खाली या, लाईक कमेंट करा पटपट. सचिन खाली उतर सीसीवरून माकड्या. कधी कधी नाही होत लाईक. लाईक काढू नका रे बाबांनो. जरा मोबाईल हातात घेतो ना, टेकते. टेकल्याशिवाय लाईक ओ टेकल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून तर मला कमेंट करा एवढा उशीर लागतो.
रुपेश भाऊ, आज काय विशेष? खंडोबाच्या नावाने चांग बोलाव. सुट्टी घेतो का नाही? गप, नको घेऊ डब्बा. डब्बा घेऊ नको, ठेव तिथं. मामासाहेब, जेवण केलं का? नको म्हटलं तर पुढं घेते. दीदी, मी जरा जाऊ का? आम्हाला जरा कपडे आणायला जायचं आहे दुकानासाठी. हो, जा जा संतोष मामा. एवढ्या उन्हातून चाललात? मला जरा दुकानासाठी कपडे आणायला जायचं आहे. हां, मला पण घ्या. मला पण घ्या संतोष मामा एखादा ड्रेस. फणी दादा, काय विशेष असायचा? नाही तर साडी घ्या संतोष मामा मला एखादी त्या कपड्यांमध्येच. फणी दादा, एकोणतीस तारखेला सुट्टी घेणार आहे मी. फणी बंधू, जेवण अजून आहे, अवकाश होईल सावकाश. संतोष मामा, मला पण एखादी साडी घ्या. चला पटपट लाईक करा. मग आज तर स्वयंपाक पण केला नसेल ना? स कुणाला नवनाथ दादा, मी का केलाय रे. पोरांना उपाशी कुठं ठेवू? हळूहळू स्वयंपाक केला. पाच वाजता उठले नवनाथ दादा. पिल्लू पण पाच वाजता उठले. पोरांना आंघोळ पण घालता येत नव्हती रे मला. काहीच करता येत नव्हतं. कपडे पण नुसते पाण्यातनं काढले बघ, नुसते पाण्यातनं. साधं साबण पण लावायला होत नव्हतं सकाळी. माझी कंडिशन लय बेकार होती नवनाथ दादा सकाळी. लय बेकार. खरंच देव करो कोणाचीच कंडिशन देऊ नये रे बाबा अशी. लय बेकार अवस्था होते. चमक कधी भरले? अरे रात्रीच भरले चमक, पण सकाळी मला हालताच येत नव्हतं. असं ह्या साईडला पण नाही, असं आता इंजेक्शन घेताना पण ह्या साईडला एक, ह्या साईडला एक इंजेक्शन दिलं ना, सिस्टरांना म्हटलं मला होताच येत नाही हे साईडला. काय करणार? पण काय करू अरे, संभवची शाळा सातची, त्यामुळं मला जा करावंच लागलं रे. उपाशी सात ते साडे अकरा, त्याच्यानंतर बा बारा वाजता तिथूनच क्लास जातो रे पोरगा. दीड दोन वाजता घरात येतो. कुठं एवढा वेळ उपाशी ठेवू त्याला? म्हणून चार चपाती दिली त्याला करून. कशा तरी चार पाच चपात्या केल्या फक्त. ए गप गा, दे इकडं ते, इकडं दे पहिली अंडीश.
द दीदी, माझी वरची कमेंट हाईट झाली काय काय माहिती. चला पटपट लाईक करा. नमस्कार म्हणजे रुपेश, म्हणजे दोस्त आहे तू माझा. हाय, नमस्कार मुकुंद दादा. झालं का जेवण? भाजी पण नसेल बनवली. भाजी बनवली आहे रे, भेंडीची भाजी बनवली. सांगते काय, पोरांसाठी संभवला भाजी चपाती पाहिजे तर पिलूला वरण भात पाहिजे. काय करायचं, कुणाक मागायचं? अक्षय बंधू नमस्कार. Like done, thank you Mukund दादा. मुकुंद बंधू नमस्कार. मॅगी बनवायची अशा वेळेस नाही बनवली बाबा, पोरं खात नाही मॅगी. त्याला चपाती भाजीच पाहिजे तर हिला वरण भातच पाहिजे. चला पटपट लाईक करा. नको मॅगीची सवय खूप बेकार आहे. मॅगी चांगली नसते. मी मॅगी नाही करत, नाही करत मॅगी वगैरे. डायरेक्ट वरण भात, चपाती भाजी. मी भाकरीच करणार, पण भाकरी काय वेळच नाही, त्यामुळे संभव मला म्हटलं चपाती खायची. खूप छान ही सवय ठेवली ती. हो, चपाती भाजीच असते. मॅगी बिगी नाही देत मी कधीच. मॅगी नाही, शिरा नाही, पोहे नाही, चपाती भाजी बेस्ट. सकाळी उठले की चपा चहा चपाती आपली एक खालीन तरी दिवसभर नाही खालीन तर चालते. इमर्जन्सी काय करणार मामा. हां, आता एक गोळी खाली जेवणाच्या अगोदरची ना, तर मला चक्कर यायला लागली, कारण की सकाळपासून काय नाही ना. डॉक्टर तरी मला अगोदरच म्हटले गोळ्या आहेत पावरच्या, झेपतील काय म्हणून. नाही पण ती आपण इमर्जन्सी नंतर सवय लागते गेला त्यांना खूप बेकार असतं. नवनाथ बंधू चला बाय. गोळ्या पॉवरफुल असेल. हो, गोळ्यांची पॉवरफुल आहे. एक जेवणाच्या अगोदर ती आहे. ते मला म्हटले पण गोळ्यांची पावर आहे, गोळ्या झेपतील काय म्हणून. गप ग, एवढी त्रास द्या बघ. आता व नवनाथ त्या डिश ही बघ, ही चिकट टेप पण घेतला नाही बघ कसली. हिला धार बघ किती आहे बघ, चिकट टेपच्या ह्याला. हे बघ नवनाथ दादा, हिला धार आहे. तेव्हा काय काय घेतला नाही तिथं खेळायला.
कसं वाजवते. भेटू नंतर. उपाशीपोटी गोळी घ्यायची नसते दिदी, त्या त्याच्याने पण शरीरावर किडनीवर प्रॉब्लेम होते. जेवण पोटभर करायचं, मग नाही काही होत. हां, पण ते जेवणा अगोदरचेच सांगितले संतोष मामा. आणि जेवणानंतरच्या सगळ्या गोळ्या आहेत ते आता मी म्हणून म्हटलं लाईव्ह चालू करावी संभव येईपर्यंत. आणि म्हटलं नंतर जेवण करून जरा आराम करेन. काय खरं नाही बघा नवनाथ दादा, संतोष मामा, माणसाचं खरं नाही बघा. आपण जोपर्यंत बोलतोय चालतोय, काय दवाखान्यात गर्दी, बाप रे, लय गर्दी, भयानक गर्दी. हो, कधी जर डॉक्टरांनी सांगितले जेवणा झाल्यावर गोळ्या घ्या तर जेवण झाल्यावरच घ्यायच्या. हो, बाकीच्या जेवणानंतरच्याच आहेत. पण आता मला गरगर असे च नाही का गरगरल्यासारखं व्हायला लागले गोळीने. पोटात काय नाही आणि त्यामुळे ते गरगर गरगर करायला लागले आताच. म्हणून मी लवकर लाईव्ह नाही घेतली आज. डॉक्टरकडे गेली नऊ साडेनऊ वाजता, तिथूनच गेली संभवला आणायला. मग डॉक्टरच्या इथं साडेदहा वाजले. मग म्हटलं कुठं घरी येऊ परत. मग अकरा वाजता गेली आणायला, साडे अकरा शाळा सुटली, तिथून बाराला ट्युशनला सोडलं. सी सीवरून खाली या, लाईक कमेंट करा. काय ती पोरगी बघ ना नवनाथ दादा, किती त्रास देते काय कळना. आता गरमी वाढली ना, त्यामुळे खूप प्रॉब्लेम होतो. हो ना, लय लोक आहेत दवाखान्यात. काय सांगू नवनाथ दादा, गोळी खाल्ली आहे, जास्त बडबड केली ना तर चक्कर येते मला. हम्म. नको देवा, नको, ठेव तिथंच. बरं मंडळी, चला आता जात सांभाळ बंधू रुपेश बघ, आराम कर बाबा, लाईव्ह परत पण घेता येईल. हो, आरामच करणार आहे बाबा, आरामच करणार आहे बाबा. काय ती गरमी आणि काय तो त्रास होतोय, मरू दे. पोरगा येईपर्यंत दिवसभराचं काय नाही, पोरग्याने एक चपाती खाऊन गेलाय, पोरीने पण काय खाल्लं नाही. म्हटलं आता जेवायचं एकदाच, दिवसभराचा पोरगा घरात येतो, तो आल्यावर जेवणार आता. हम्म. डोक्याचं काम लय बेकार असं बरं का, चक्कर बिक्कर यायला लागली की लय बेकार. हम्म.
चला, आज लोक पण कोण नाही तेवढे, बंद करते मी पण लाईव्ह बरं का. घेऊया चार वाजता, जमलं तर, बरं वाटलं तर घेईन चार वाजता, नाही तर सात वाजता घेईन.